आई, तुम्ही दोघं सध्या खपली गव्हाचे काय फुलके खाता का?
बाबांनाच विचार.
आपण जे म्हणतो ना, जुनी माणसं त्यांची तब्येत खूप चांगली कारण त्यांना चांगलं अन्न मिळालं. खपली गहू हा जो एक प्रकार आहे, हे आताच चांगलं अन्न आहे. खपली गव्हाचा जो fulka किंवा पोळी आहे, हे किंचित काळसर असते आणि ज्युसी असते, च्युई असते. तुमचे असे दात रुततात त्याच्यामध्ये, कळतं की याच्यात फायबर जास्त आहे, किंचित कडसर असते. आणि सायंटिफिकली म्हणायचं झालं, तिसरी गोष्ट, ग्लुटेनचं प्रमाण पन्नास टक्के कमी आहे, ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त कमी आहे आणि फायबर पन्नास टक्के जास्त आहे. टू ब्रदर्सचं खपली गव्हाचं पीठ का हे केमिकल फ्री फार्मिंग करतात, याच्यामध्ये पेस्टिसाइड्स वापरत नाहीत, कोणती अननॅचरल गोष्ट नाही. इव्हन स्टोरेज करताना सुद्धा त्याच्यात बोरिक पावडर नाही वापरत. गव्हाच्या वरती एक नॅचरल जे लेअर असतो ना, त्याच्या सकट ते दळतात, त्यामुळे न्यूट्रिशन इंटॅक्ट राहतं, फायबर पण चांगलं राहतं.
खरंच ग, बाबांनी खूपच मस्त पॉईंट सांगितले.
मीठ, थोडंसं तेल. नॉर्मल कणिक ऑफ व्हाईट दिसते, ही आहे लालसर काळी. दहा मिनिटं झाकून ठेवू म्हणजे सॉफ्ट होते. खपली गव्हामध्ये ग्लुटेन कमी असतं, त्यामुळे तो लाटताना फाटू शकतो, त्यामुळे काळजी घ्यावी.
मी तर फॅन आहे खपली गव्हाचा आणि टू ब्रदर्सचा. एन्जॉय.